राज्यात गाजत असलेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे राजकीय पार्श्वभूमी आणि अमाप संपत्ती असलेल्या एका कुटुंबाच्या क्रूर कहाणीची पुन्हा आठवण होते. ही केस सुद्धा अशीच काहीशी होती. किंबहुना याहून अधिक गंभीर आणि क्रूर कुटुंबाविरोधात उभं राहिलेल्या सुनेची कहाणी आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात फक्त करिश्मा ही एकच विलन होती. इकडे मात्र दोन दोन नंदांनी क्रूरतेची परिसीमा गाठली. तसंच पोलिसांनी हगवणे प्रकरणात केवळ एक थार आणि एक इंडिवर अशा दोन गाड्या जप्त केल्या. इथे मात्र Rolls Royce, Mercedes, Range Rover, Pajero अशा करोडो किमतीच्या अलिशान गाड्या पुणे पोलिसांनी याआधी या प्रकरणात जप्त केल्या आहेत. दोन हजार सतराचा पुण्यातील दिमाखदार लग्न सोहळा. या लग्न सोहळा राज्यातील दिग्गज राजकीय मंडळीसह देशातील बड्या उद्योगपतींची हजेरी, अफाट पैसा खर्च करून झालेल्या या विवाह सोहळ्यानंतर मात्र जगासमोर आलं ते भयानक वास्तव. राजकीय पार्श्वभूमी, बेहिशोबी पैसा असलेल्या कुटुंबानं ज्योतिषाच्या सांगण्यावरून सुनेचा छळ सुरू केला. पतीनं अघोरी प्रकारानं ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी औंध पोलीस ठाण्यात सुनेनं गुन्हा दाखल केला आणि त्या कुटुंबाच्या क्रूर कहाण्या जगासमोर आल्या. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत पाच कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्तर हजार रुपयाचा ऐवज जप्त केला आहे. तर काळाच्या पडद्याआड गेलेली ही गोष्ट आहे औंधमधील प्रसिद्ध उद्योजक नानासाहेब गायकवाड यांच्या कुटुंबाची. औंधच्या नानासाहेब गायकवाड यांच्या सुनेनं त्यांच्यावर दाखल केलेल्या गुन्ह्यामुळे गायकवाड यांचा क्रूरपणा जगासमोर आला आहे. नानासाहेब गायकवाड यांचा मुलगा गणेश गायकवाड याला आमदार व मंत्री व्हायचं होतं. मात्र ज्योतिषाच्या सांगण्यावरून त्यानं सुनेचा छळ सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला तेव्हा या प्रकरणात राजकीय गुरु एमुलचं कनेक्शन समोर आलं. एमुल यानं गायकवाड कुटुंबाला तुमची सून अवदसा असून पांढऱ्या पाय कुणाचे आहे, तिची जन्मवेळ चुकीची असल्यामुळं त्यामुळं ग्रहमान दूषित झालाय. जर तुझी ही बायको म्हणून अशी कायम राहिली तर तू आमदार होणार नाही, मंत्री होणार नाहीस. त्यामुळं तिला लवकरात लवकर सोड चिठ्ठी दे, मी देतो ती लिंबू उतरल्यावर तुझ्या मागची पीडा कायमची निघून जाईल, असं पीडितेचा पती गणेशला सांगण्यात आलं. त्यानंतर पती गणेश यानं आपल्या पत्नीवरून लिंबू ओळून टाकलं. हा प्रकार एवढ्यावरच न थांबता त्याच्या दोन्ही नंदा तिच्या दोन्ही नंदांनी सोनाली गवारे व दीपक दीप पवार यांनी तर मेलेल्या माणसाची राख वस्त्रगाळ करून तिला प्यायलाही लावली. पत्नीवर अघोरी प्रथांचा वापर करून छळ करून ठार मारण्याचा प्रयत्न सुरू झाला. तसंच गणेश गायकवाड यानं आपल्या पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची तक्रार स्वतः पत्नीनं ठाण्यात दिली आहे. पुण्याच्या औंध परिसरात राहणारा नानासाहेब गायकवाड हे चिंचवडचे भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे सख्खे मावस भाऊ. तर गणेश गायकवाड हा मोठा उद्योजक असून पाषाण आणि बाणेर परिसरात त्याच्या अनेक मालमत्ता आहेत. औंध आणि बाणेर परिसरात त्यांनी अनेक मॉल, I T कंपन्या, दुकाने यांना आपल्या जमिनीत जमिनीत दुकाने, कार्यालय भाडेतत्वावर दिले आहेत.
यातून गणेश गायकवाड याला दरमहा कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न मिळत असल्याची माहिती आहे. त्याने यावेळी भाजपला रामराम करत काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दरम्यान या कृत्यांमुळे त्याला पक्षातून काढून टाकण्यात आलं. लढो या मरोच्या परिस्थितीत आजही अनेक सुना सापडत असतात. कुणी आपल्या आईवडिलांच्या इब्रतीला घाबरून तर कुणी सासरच्या मंडळीच्या दबावाला बळी पडून आपला जीव देतात. मात्र गायकवाड यांच्या सुनेनं अन्यायाला वाचा फोडत लढा दिला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेतलेल्या सुनेनं गायकवाड कुटुंबावर केस करून त्यांना जेलमध्ये धाडलं. तसंच वडिलांकडे न राहता आपल्या सासरीच राहून आपल्या मुलांचं पालनपोषण करत हक्कासाठी लढा देत आहे. गायकवाड कुटुंबावर तीनदा मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल होऊन आजही ते जेलमध्ये आहेत. मात्र जेलमध्ये सुद्धा असूनही आजही सुनेला जीवे मारण्याच्या धमक्या देतात. सध्या सुनेला पोलिसांची सुरक्षा असून देखील गायकवाडांच्या कुरापती काही कमी होताना दिसत नाहीयेत.